जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. लाडकी बहीण योजनेसाठी KYC कशी करायची स्टेप बाय स्टेप यावरची सविस्तर माहिती आपण पाहणार आहे आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमची KYC करा. KYC नाही केली तर तुम्हाला 1500 रुपयेचा प्रत्येक महिन्याचा हप्ता बंद होणार आहे. ज्या महिला KYC करतील आणि KYC success होईल त्यांनाच 1500 रुपये मिळणार आहेत. चला तर मग आपण KYC कशी करायची ही लगेच पाहूया. पहिली गोष्ट, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट सध्या लोड घेत आहे, ओपन होत नाही, पण होईल. 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. 2 महिन्यापर्यंत तुम्ही याची KYC करू शकता. अद्याप त्याची लास्टची डेट आलेली नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. लास्टची डेट पण आपण तुम्हाला 8 दिवस अगोदर सांगू. आणि आता वेबसाईट ओपन होत नाही, मात्र तुम्हाला KYC करावे लागणार आहे. हळूहळू आज ना उद्या परवा तुम्ही KYC करून घ्या. चला, सुरुवातीला काय करायचं KYC करताना स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला eKYC banner दिसेल. लॉग इन करून eKYC करायचं आणि eKYC banner दिसेल. घरच्या घरी तुम्ही KYC करू शकता. त्यानंतर eKYC form उघडेल. पुढं काय होईल बघा, लाभार्थ्यांनी तिथं आधार क्रमांक टाकायचा आहे, पडताळणी संकेतांक कोड म्हणजे तिथं कॅप्चा सुद्धा भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून तिथं OTP वर सेंड करायचा आहे. तुमच्या आधार क्रमांकाचा जो मोबाईल नंबर आहे त्याचा OTP येईल. त्यानंतर काय होईल, आपला eKYC आधीच पूर्ण झालेला आहे किंवा नाही हे तपासले जाईल. तिथे तुम्हाला 2 ऑप्शन येतील. जर बघा, eKYC आधीच पूर्ण झाली असेल तर झाली आहे असा संदेश तुम्हाला तिथं येईल. जर eKYC पूर्ण झाली नसेल तर नाही म्हणून येईल आणि तुम्हाला तिथं आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. त्यानंतर पुढे काय करायचं बघा, इथं खाली लगेच KYC झाली नसेल तर पुढचा टप्पा काय, तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असं तुम्हाला तिथं दिसेल. त्यानंतर काय करायचं, मग तुम्ही लाभार्थ्यांच्या मोबाईलवर OTP प्राप्त होईल आणि OTP तो तुम्हाला तिथं जमा करायचा आहे मोबाईलवर. मोबाईलला ज्या आधार क्रमांकाला मोबाईल कनेक्ट आहे त्या मोबाईलवर तुमचा OTP येणार आहे, आधारचा OTP. तिथं तुम्ही सबमिट करायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. चला पुढं, त्यानंतर काय करायचं बघा, पुढची प्रोसेस.
नंतर eKYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकावा लागणार आहे. फक्त तुमचाच आधार क्रमांक टाकून चालणार नाही, तर तुमचे जर विवाहित असाल तर तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि विवाहित असाल तर तुमच्या पतीचा आधार क्रमांक तुम्हाला तिथं टाकावा लागणार आहे. त्याची सुद्धा KYC करायची आहे. काय करायचंय, eKYC पृष्ठावर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, तिथे कॅप्चा भरायचा, तिथे दिसेल तो. त्यानंतर OTP वर सेंड OTP मागवायचा. सेंड OTP वर बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. कोणाचा, पतीच्या किंवा वडिलाच्या मोबाईलवर OTP येईल. दोन OTP येणार आहेत, तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर आणि पती किंवा वडिलाच्या मोबाईलवर OTP येणार आहेत. तो OTP घ्यायचा आहे आणि तिथं सबमिट करायचा आहे. यानंतर पुढं काय, कोणतं पेज ओपन होणार आहे. त्यानंतर बघा, आता जात प्रवर्ग पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तिथं कास्ट तुमची निवडायची आहे. तिथं काय असणार आहे, खालील बाबी प्रमाणित कराव्या लागणार आहे तुम्हाला. तिथं क्लिक करावं लागणार आहे. काय जी काय घोषणापत्र आहे त्याच्यावर क्लिक करावं लागणार आहे. ह्याच्यामध्ये ही ह्या अटीत जर तुम्ही बसत असाल नसाल जे काय बघूया. बघा काय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, होय किंवा नाही, इथं क्लिक आहे, ते ह्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. घेत नसतील तर नाही म्हणायचं, घेत असतील तर होय म्हणायचं. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाही, हे तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही वरच्याला नाही क्लिक करायचं आहे आणि खालच्याला होय म्हणलं तर चालतंय किंवा नाही म्हणलं तर चालतंय, किंवा होय म्हणायचं तर म्हणजे दोन फक्त घेत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ते क्लिक करायचं आहे. हे चेक बॉक्स क्लिक केल्यानंतर खाली सबमिटचं बटन दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहे की सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, असा तुम्हाला तिथं दिसेल स्क्रीनवरती. शिवाय तुम्हाला तुमच्या मोबाईललाही मेसेज येईल, तो मेसेज तुम्ही स्क्रीनशॉट काढून जपून ठेवा. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेची eKYC तुम्हाला करायची आहे, हे बंधनकारक आहे. जे eKYC करणार नाहीत त्यांना लाडकी बहीण योजनेचे इथून पुढे 1500 रुपये मिळणार नाहीत आणि जे ह्याच्यामध्ये पात्र ठरणार नाहीत त्यांना सुद्धा या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाणार आहे. त्यामुळं हे सगळे चेकबॉक्स क्लिक केल्यानंतरच तुम्ही या ठिकाणी पात्र ठरणार आहात. इथं चुकीची माहिती भरली तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र ठरणार नाही आहात, म्हणजे तुमचे 1500 रुपये बंद होणार आहेत. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करायचे आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.